नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS पेन्शनधारकांसाठी ₹7,500 किमान पेन्शन आणि महागाई भत्ता मंजूर. पात्रता आणि सुरुवात केव्हापासून होणार आहे ती तारीख तपासा या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारत सरकारने अलीकडेच EPS 95 पेन्शनधारकांसाठी किमान पेन्शन 7,500 पर्यंत वाढवण्याची घोषणा केली आहे. हा निर्णय कर्मचारी पेन्शन योजना 1995 म्हणजे EPS 95 मध्ये योगदान देणाऱ्या निवृत्तांना आर्थिक सुरक्षा प्रदान करण्याच्या व्यापक प्रयत्नाचा एक भाग आहे. या बदलामुळे देशभरातील पेन्शनधारकांचे राहणीमान उंचावण्याचे आश्वासन दिले आहे. नवीन किमान पेन्शन योजना समजून घ्या अगोदर. मित्रांनो, EPS 95 पेन्शनधारकांसाठी 7,500ची किमान पेन्शन योजना सुरू करणे हे अनेक माजी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरचे स्थिर जीवन सुनिश्चित करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. पेन्शनधारकांना येणाऱ्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी हे समायोजन एक महत्त्वाचे पाऊल आहे. योजनेतील प्रमुख वैशिष्ट्ये काय आहे पहा मित्रांनो. दरमहा किमान पेन्शनमध्ये 7,500 पर्यंत वाढ, सर्व पात्र EPS 95 पेन्शनधारकांना लागू. निवृत्त व्यक्तींसाठी आर्थिक स्थिरता वाढवणे हे उद्दिष्ट नियमित महागाई भत्ता समायोजनासाठी तरतुदींचा समावेश आहे. व्यापक पेन्शन सुधारणा उपक्रमाचा एक भाग. 7,500 रुपयांच्या पेन्शनसाठी पात्रता निकष काय आहेत पहा मित्रांनो. या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी पेन्शनधारकांना काही पात्रता निकष पूर्ण करावे लागतील. सर्व संभाव्य लाभार्थ्यांना त्यांचे पात्र पेन्शन लाभ मिळतील याची खात्री करण्यासाठी हे निकष समजून घेणे आवश्यक आहे. पात्रता काय आवश्यकता आहे पहा मित्रांनो. EPS 95 सदस्यत्व, कर्मचारी पेन्शन योजना 1995चा सदस्य असणे आवश्यक आहे. निवृत्तीचे वय, EPS मार्गदर्शक तत्वानुसार निवृत्तीचे वय गाठलेले असावे. योगदान कालावधी, योजनेअंतर्गत आवश्यक योगदान कालावधी पूर्ण केलेला असावा. कागदपत्रे, पडताळणीसाठी आवश्यक कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. विद्यमान पेन्शनधारक, सध्याचे पेन्शनधारक आपोआप नवीन किमान पेन्शनमध्ये बदलतील. नवीन अर्जदार, नवीन निवृत्त झालेले लोक सुधारित मार्गदर्शक तत्वानुसार अर्ज करू शकतात. नवीन पेन्शन कधी सुरू होईल ते जाणून घ्या मित्रांनो. नवीन पेन्शन योजनेची अंमलबजावणी ही एक प्रक्रिया आहे ज्यामध्ये अनेक टप्पे समाविष्ट आहे. वेळेची समज घेतल्यास पेन्शनधारकांना बदलांसाठी तयार होण्यास मदत होऊ शकते. अपेक्षित टाइमलाईन काय पहा मित्रांनो. संबंधित अधिकाऱ्यांकडून मान्यता मिळाल्यानंतर पात्र पेन्शनधारकांची अधिसूचना, पेन्शन रेकॉर्ड अपडेट करणे, सुधारित पेन्शन रकमेचे वितरण, अधिकृत माध्यमांद्वारे स्थितीबद्दल नियमित अपडेट. पेन्शन वाढीपलीकडे असलेले फायदे काय आहे पहा मित्रांनो. वाढीव पेन्शन ही EPS 95 पेन्शनधारकांसाठी असलेल्या सुधारणांचा एक पैलू आहे. निवृत्ती वेतनधारकांना एक व्यापक आधार प्रणाली प्रदान करण्यासाठी इतर फायद्यांचा देखील विचार केला जात आहे.
यामध्ये आरोग्य विमा मिळेल, मनोरंजनात्मक कार्यक्रम, आर्थिक कार्यशाळा, स्पोर्ट हेल्पलाईन, डिजिटल असेबिलिटी, सामाजिक सुरक्षा आणि समुदायाचा सहभाग असे वेगवेगळे लाभ मिळतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.